तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील वारी हनुमान येथील हनुमान सागर धरणात दानापूर येथील जितेंद्र मनमोहन राठी, वय अंदाजे तीस वर्ष, यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची माहिती अकोला जिल्ह्याचे खासदार अनुप धोत्रे आणि तेल्हारा तहसीलदार सोनावणे यांनी पिंजरच्या आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाला दिली. या व्यक्तीचा मृतदेह शोधण्याकरिता पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफडे जीवरक्षक यांना माहिती देऊन तात्काळ सर्च ऑपरेशन राबवून मृतदेह धरणाच्या पाण्यातून बाहेर काढला. यावेळी घटनास्थळावर हिवरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार गजानन राठोड, police constable Pramod Chavan, police head constable Ingale आणि पोलीस कर्मचारी हजर होते. सदर व्यक्ती पाण्यात कसा बुडाला याचा अधिक तपास हिवरखेड पोलीस करीत आहेत. MCN news मराठीकरिता भगवान हागे, दानापूर.